मराठी भाषेची प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत पालघर मनसे आक्रमक. मराठी भाषेच्या वापराबाबत मनसे आक्रमक. मनसे शिष्टमंडळाने बँक अधिकाऱ्यांची भेट घेऊन मराठी भाषेच्या वापराबाबत निवेदन दिले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा 30 मार्च रोजी शिवतीर्थ दादर येथे झालेला गुढीपाडवा मेळाव्यामध्ये त्यांनी कार्यकर्त्यांना निर्देश दिले होते की आपापल्या विभागातील बँकेत मराठीचा वापर प्रभावीपणे होतो की नाही याबाबत सर्वांनी गांभीर्यपूर्वक लक्ष देण्याच्या सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने पालघर जिल्ह्यात मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सर्व बँकांना निवेदन दिले व मराठी भाषेची प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत ताकीद दिले. केंद्र सरकार व राज्य सरकारची राजभाषा नियम 1976 त्रिसूत्री भाषा अंमलात आणण्याच्या दृष्टीने केंद्र सरकारने आपल्या दिनांक 18/6/1977 आणि दिनांक 1/7/2010च्या कार्यकालीन अभिलेखद्वारे प्रादेशिक भाषेचा वापर करण्याचे अनुशेष दिले आहेत. परंतु असे असताना देखील बऱ्याचशा बँक त्यांची अंमलबजावणी करताना दिसून येत नाही. ही बाब मनसे शिष्टमंडळाने निदर्शनास आणून दिली व पुढील 7 दिवसाची मुदत दिली. पुढील 7 दिवसात मराठी भाषेची प्रभावी अंमलबजावणी न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. याप्रसंगी मनसे पालघर जिल्हा अध्यक्ष भावेश चुरे, समीर मोरे, उपजिल्हा अध्यक्ष विशाल जाधव, मनसे पालघर जिल्हा अध्यक्ष धीरज गावड, महिला सेना तालुका अध्यक्ष हेमांगी राऊळ, मनसे रोजगार स्वयंरोजगार जिल्हा संघटक उदय माने, कामगार सेनेचे अनंत दळवे, जालिम तडवी, सिद्धेश महाले, अजित म्हात्रे, विनायक कोळसकर, उपतालुका अध्यक्ष वैभव नाईक, मनीष पाटील, सत्यम मिश्रा, तन्मय संखे, मयुरेश पाटील, सुयोग संखे, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्याची जी पहिली भाषा आहे तर ती भाषा पहिली, म्हणजे समजा तुमचं राज्य गुजरात आहे तर गुजरातमध्ये पहिली भाषा गुजराती, मग हिंदी, मग इंग्लिश. महाराष्ट्रामध्ये पहिली मराठी, मग हिंदी, मग इंग्लिश. तर इथे आता ही पंजाबची बँक आहे, पंजाबला पहिली भाषा पंजाबी, मग हिंदी, मग इंग्लिश. तर इथे मराठी अनिवार्य आहे आणि तुम्ही गांभीर्याने घेऊन तुमच्या मॅनेजमेंटला सांगा की उगाच आम्हाला काही कुठल्या वादात, संघर्षामध्ये, भानगडीमध्ये पडायचं नाहीये, आपण मराठी करून घेऊया जे आहे ते. आणि आलेल्या कस्टमर सोबत जर मराठी बोलणारा तुमचा एखादा कर्मचारी नसेल, तुम्ही फ्लुएंट बोलता नसेल तर तुम्ही त्यांना अटेंड करा, Attend करा आणि त्यांच्या शंकेचं निरसन करा.
सगळे, almost. Almost Marathi. आणि याचा आम्ही.